अकोला येथील भोई समाजाच्या तेरा वर्षीय बालिकेवर पाशवी अत्याचार करणाऱ्या तोहिद समीर वैद या नराधमास कुठलीही चौकशी न करता फाशीची शिक्षा द्यावी ह्यासाठी भोई समाज नांदेडच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळेस पी एम गलपवाड, सचिन निलावार, अंबादास डुबुकवाड, Shankar Khandagale, D K Tokalwad, H N Battalwad, K K Ghantalwad, Gajanan Pandilwad, N S Baddewad, Sachin Jamdade, Sayaram Kumbharwad, Shirish Tokalwad, Gangaram Jelewad, Ganesh Wadetwad, Dinesh Mandve, Purbhaji Komatwar, Shivanand Lahane, Ganesh Wadatwad या ठिकाणी सर्व कार्यकर्ते उपस्थित होते व सर्वांनी ह्या आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी असे निवेदन साहेबांना दिले. प्रतिनिधी अशोक पांडलवार.